तर आज मी निघालेले आहे पुण्याला. तर पुण्याला नेमकी मी कशासाठी चाललेली आहे, काय काम आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणारच आहे. तर सकाळी 5:20ची ट्रेन पकडून मला जायचं होतं कल्याणला, पण लेट झालेला आहे. तर आता 6:04ची ट्रेन आहे. मला माझी एक फ्रेंड आणि तिचे मिस्टर स्टेशनवर उभा आहेत माझी वाट बघत. तर मी पण निघालेले आहे आता स्टेशनला. तुम्ही पाहू शकताय अंधार आहे, पण तरीही निघाले, आता काय करणार ना. मग तेवढ्यात पाहते तर काय आमो आलेले मला घ्यायला, तर तेही आले आणि त्यांनी मला स्टेशनला सोडवलं. खरं तर त्यांना असं वाटलेलं की कल्याणला घेऊन जावं मला डायरेक्ट गाडीवरती आणि तिकडनं बसवून द्यावं ट्रेनमध्ये, पण मी म्हटलं की नाही, म्हणून मी आंबिवलीवरून ट्रेन पकडून कल्याणला जाणार आहे. तर आम्ही तिघेजण मस्त ट्रेनमध्ये बसलो आणि आम्ही आलो कल्याणला आणि आमो गेले कामावरती. तर तुम्ही पाहू शकताय 4 नंबर प्लॅटफॉर्मला ट्रेन लागलेली आहे. तर आम्ही तिघेही खाली आलो आणि आता पाहतोय ट्रेनची वाट. तर ही आहे मनमाड एक्सप्रेस. तर ती मनमाडला चाललेली, मला वाटलं आमचीच आहे म्हणून मी कधी काही हा ट्रेनचा प्रवास केलेला नाही आहे, एकटीने तर कधीच नाही केला. म्हणजे सुरतला वगैरे आम्ही आत्याकडे जातो, पण तेव्हा सगळी फॅमिली असते आणि आत्ता पहिल्यांदा मी एकटी असं घरातलं कोणीच नाही असा प्रवास करत आहे. ट्रेन आली आमची, ट्रेनमध्ये चढलो, मला सीट देखील भेटली. खूप आनंद झाला की मी खिडकीमध्ये बसणार आहे आता, खूप मज्जा. पण तेवढ्यात माझ्या आनंदात भंग टाकायला एका मावशींनी मला आवाज दिला की बाळा उठ, हे आमचं रिझर्व सीट आहे म्हणून. तर मी खूप नर्वस झाले, मला खूप राग आलेला, कारण मला कधीच असं मी प्रवास केलाच नाही, मला काहीच माहीत नाही. मी ह्या दोघांच्या भरोशावरती आलते आणि थोड्या वेळात मला असं लक्षात आलं की ह्या दोघांना पण काही माहीत नाही. त्यांच्यावर थोडीशी चिडचिड केली आणि म्हटलं सोड जाऊ दे, यांच्यासोबत चिडचिड करून मूड ऑफ करून घेतला तर जो आनंद मला प्रवासाचा घ्यायचा आहे तो घेताच येणार नाही. मग डोकं थोडंसं शांत केलं आणि जी एमर्जन्सी खिडकी असते त्या खिडकीजवळ येऊन मी उभा राहिले आणि तिथून मस्त असं निसर्गाचा सुंदर असा आनंद घेतला. तर तुम्ही पाहू शकताय बाहेर किती मस्त असं हिरवळ आहे, मस्त छान छान डोंगर आहेत, खूप सारे धबधबे देखील मी बघितले आणि खूप मस्त एवढे टनल तर एवढे येत होते ना, एवढं छान वाटत होतं टनलमध्ये, खूप मज्जा केली मी. म्हणजे मला प्रवास, खास प्रवासाची मजा ट्रेनमध्ये खूप सुंदर वाटतं ट्रेनमध्ये प्रवास करायला. तर तुम्ही बघू शकता किती छान वातावरण आहे बाहेर, ते मस्त असे धबधबे वाहत आहेत, थोडा थोडा पाऊस येतोय, छान छान डोंगरावरती असे ढग उतरलेले आहेत, खूप प्रसन्न वाटत होतं. मी पूर्ण प्रवास उभा राहूनच केला, उभा राहून का होईना पण मी मस्त असा निसर्गाचा आनंद घेतला. आणि थोड्याच वेळात आता लोणावळा स्टेशन येणार होतं. तर मला 5-10 मिनटासाठी का होईना बसायला जागा भेटली. तर आम्ही अशा बोगीमध्ये होतो की ज्या बोगीमध्ये पास चालतात, म्हणजे पासवाले असाल तुम्ही तर तुम्ही बसायचं आणि जर तुमच्याकडे तिकीट असेल तर तुम्ही उभा राहायचं. तर ते सगळे पासवाले चढले आणि आम्ही पुन्हा मी उभा राहिले. तर मी आता उभा राहूनच मेहंदी देखील काढली, कारण मला हातावरती मेहंदी काढायची होती, रात्री काही वेळ भेटला नाही. त्याच्यानंतर शिवाजीनगर स्टेशन आलं, तर जागा झाली होती. जागा झाली की लगे मॅडम तर काय झोपूनच घेतलं मॅडमनी. मी बसलेले आपले बाहेर नजारे बघत, छान छान असे नजारे एन्जॉय केले. आणि त्यानंतर थोड्याच वेळात पुन्हा स्टेशन आलं. तुम्ही पाहू शकताय की पुन्हा स्टेशन आलेलं आहे. आपल्या मुंबईसारखी गर्दी नाही आहे, जंक्शन आहे पण जशी आपल्या मुंबईला गर्दी असते तशी गर्दी नाही आहे. थोडंसं कमी लोकं आहेत इथे, थोडेसे नाही भरपूरच कमी लोकं आहेत. नाही तर आपल्या इथं दादर, कुर्ला, CST जंक्शनला काय, ठाण्याला, कल्याणला ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी असते. तर आम्ही नंतर उतरलो स्टेशनला आणि आता मी सरांना कॉल केला होता की सर नेमकं मला कोणत्या ठिकाणी यायचं आहे, कोणत्या साईडला यायचं आहे. तर सर मला कॉल रिटर्न करेपर्यंत मी आता बसले, आम्ही लोकं गप्पा मारत. तर ह्या दोघांचे थोडेसे मस्करी मस्करीवाले झगडे चालू होते आणि मी ते एन्जॉय करत होते. थोड्याच वेळात आम्ही दोघेजणी फ्रेश व्हायला गेलो. फ्रेश होऊन आलो तर मॅडमला स्लो मोशनवाला व्हिडिओ काढायचा होता, पण काय करायचं निघला नाही, कारण हा माणूसमध्ये आला त्याच्यामुळं तिचा काय स्लोवाला व्हिडिओ मला काढायला आला नाही. तर तिला म्हटलं नेक्स्ट टाईम कधी आपण बाहेर गेलो तर तुझा व्हिडिओ काढते म्हणून, हरकत नाही. तर चालता चालताच पुन्हा स्टेशनच्या बाहेर आपला भारताचा झेंडा आहे, त्याचा छोटासा एक व्हिडिओ घेतला मी आणि आम्ही आलो बाहेर पुन्हा स्टेशनच्या. तर तुम्ही पाहू शकता जिकडे ससून हॉस्पिटल आहे त्या साईडला आम्हाला जायचं होतं. तर ह्या दोघांना लागली होती भूक, तर हे लोकं बोलत होते नाश्ता करायचा. तर मी म्हटलं मी करणार नाही, तुम्हाला करायचं आहे तर करा. तर थोड्या वेळाने स्टेशनच्या बाहेर आलो आणि तिथे थोडासा नाश्ता खाल्ला ह्या दोघांनी आणि त्याच्यानंतर आम्ही निघालेलो होतो ज्या ठिकाणी आम्हाला पोचायचं आहे तिकडे. तर तिथले जे स्थानिक आहेत म्हणजे त्यांना आम्ही विचारलं की हे हे ठिकाण कुठे आहे म्हणून, तर त्यांनी सांगितलं तुम्ही ससून हॉस्पिटलच्या समोर जा, समोरच तुम्हाला दिसून येईल. तर मग आम्ही ठीक आहे बोललो आणि निघालो. तिघेही पुढं चालतच होतो. तेवढ्यात मला हॉस्पिटलच्या बाहेर एक फ्रूटवाला दिसला. तर मी म्हटलं चल मसालावाला खाण्याच्या ऐवजी हे थोडं फ्रूटवाले सॅलड खाऊन घेते. सॅलड खाल्ले आणि आम्ही पुढचा प्रवास चालू केला. तुम्ही बघू शकता बसच बस उभा इथं, इकडे बस तिकडे बस, ह्या गावची बस त्या गावची बस. आणि समोर तुम्ही पाहू शकता ससून हॉस्पिटल आहे, खूप मोठं हॉस्पिटल आहे, मला वाटलं छोटं असेल. आणि त्या ससून हॉस्पिटलच्या समोरच जस्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे. तिथं नतमस्तक होऊन मी थोडं पुढं गेले. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पुढे विजयस्तंभ देखील आहे.
आणि त्याच्यानंतर आम्ही चाललो होतो. तर तुम्ही बघू शकता भिंतीवरती लिहिलेलं आहे पाणी वाचवा आणि झाडे जगवा. तर खरंच पाणी वाचवत जा आणि झाडं तोडू नका, लावायचे नसले तर लावू नका, पण तोडू पण नका. ह्या झाडाखालून जाताना मला खूप भीती वाटत होती, कारण मला वाटलं जसं हे समोरचं झाड पडलं आहे तसं हे झाड माझ्या अंगावर पडू नये म्हणून. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन इथे. इथेच आज आमचा कार्यक्रम आहे. तर काय कार्यक्रम आहे काय नाही ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. तर आता रोड क्रॉस करून मला तिकडे जायचं आहे. तर फायनली आम्ही आता तिथे पोहोचलेलो आहोत. चालता चालताच मला महापुरुषांचे फोटो दिसले, त्यांचा देखील थोडासा व्हिडिओ काढला आणि मी आता चाललेले आहे कार्यक्रमाच्या ठिकाणी. तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल की मी पुण्याला येऊन काय काय मज्जा केली ते. तर भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.